बेकरीच्या नावाखाली गोमांस विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार अहिल्यानगरमध्ये समोर आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर गावात एका बेकरीमध्ये बेकरी प्रोडक्टसह छुप्या पद्धतीनं गोमांस विक्री सुरू असल्याचं उघड झालंय. अहिल्यानगर जिल्ह्यात दररोज गोमांस विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर पोलिसांकडून कारवाई करण्यात येते, मात्र तरी देखील अद्यापही अनेक ठिकाणी छुप्या पद्धतीनं गोमांस विक्री सुरूच आहे. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर गावात पाव बनवणाऱ्या एका बेकरीत गोमांस विक्री होत असल्याची माहिती हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यांनी ती माहिती पोलिसांना कळवत श्रीरामपूर पोलिसांच्या मदतीने संबंधित बेकरीत होत असलेल्या गोमांस विक्रीचा पर्दाफाश केलाय. संबंधित बेकरीत पोलिसांनी छापा टाकला असता त्या बेकरीतून पोलिसांनी पन्नास किलो गोमांस तसेच आरोपी शकील कुरेशी यास ताब्यात घेतलंय. तर संबंधित बेकरीतून दररोज बेकरी प्रोडक्ट विकत घेणाऱ्या नागरिकांमध्ये या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, news today twenty four, Shrirampur, Ahilyanagar.